ह्या आमच्या भावा बहिणींना आता बाबा बहिणी का आता मी देव कोणतोया आज काय बरं पौर्णिमा पौर्णिमा भाऊ बहिणींना आज आज लय मोठी पौर्णिमा आहे, नाताळ पौर्णिमा भाऊ बहिणींना. स्लेब काय आपला बाबा मामा माहिती बाबा मामा मामाच्या नावाने सांगते. बाबा बहिणींनो कसं असतं आता आपल्या आईला येतोय देव लक्ष्मी येते या मग आज आपण बघा मग माझ्या आमच्यावरती टोलावते या बघा ना काय व्हायला म्हणजे आता मामा बघायचं का तिकडं जायचं देवीला त्या जायचं त्या कोल्हापूरला तिथं बघायचं भाऊ बहिणींनो. मग तिथं काय मग की त्यातलं ते काय तिथे गेलं समजा कळतं भाऊ बहिणींनो. असं घरी बसलं बसलं काय नाही कळत बघा. बाबांना आज देवळात गेलो बाबा पाया पडाय मस्तपैकी आपल्या महादेवा ह्याच्या महादेवाच्या पाय पडाय गेलो भाऊ बहिणी. तुला म्हणलं थोडं म्हणलं सुख शांतता म्हणलं लागू दे घराला आमच्या समजा पाच म्हणलं घर मग नीट चाललं नाही नाही काय व्हायना म्हटलं त्याला. बाबा आपलं स्वामी समर्थ. काय काय नका लागतं करा भावा बहिणी, ते त्याच्यावर होतं बघा काय होत नाही. आपण देवाला येतं ते ह्यांना हा आम्हालाच म्हणतात ते असं करा तसं करा. तर आमचं आम्ही आम्ही काय आता बघायचं बा भावा बहिणी. भाऊ आपण लक्ष्मी माझा डबल फोटो आणला आहे म्हणजे आपल्याकडे होतं बघा फोटो पाहिला, आता मोठा फोटो आणला लक्ष्मी मायचा तरी बी आपल्या तिकडं जा जा- जायचं या कुठं कोल्हापूरला, तिकडं आपलं जावं लागणार आहे कोल्हापूरला भाऊ बहिणीला. ते पोट दाखले फुगलं आहे मग काय तुकडं चिकटपट्टी लावलं तर भाऊ बहिणी फुगलाय फुगला.
बाबा जग करतो पण काय सुख समान अजिबात लागलं ना बघ. काय मागा लागलं चरित्र काय माहिती काय लागलं मला. हे देव आहे कृष्ण देव कृष्ण देव. आता आयला म्हणलं राहू दे मी पुसतो देव नाही तर उपास आहे भावा बहिणी. काय बाबा भावा बहिणी किती देव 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 केलं का नाही काय नाही फरक पडत बघा. फक्त घर आपलं नेटचा चा नेट घर आपलं चालायला पाहिजे नीट व्यवस्थित.
ते करू का फॅन चालू?
नका राहू दे, लय आवाज मारतोय ती.
उन्हाळ्याचा रोग वाटतंय बाबा. मला तर दम नाही का.
दम दम निघा नाही नाही मी असल्या ह्याच्यात ते करतोय बघा काम करतोय असल्या उन्हात.
आम्हाला माहिती नाही बाई काम करायचं. आम्ही बी करत.
तुमचं काम का तुम तुम्हाला का काय एवढं काम असतं तेव्हा? आमचं मटर टाका, टेस्टर टाका, प्लस पाट्या त्याच्यावर टाका खडी पोते कालवा हे करा, ते काम सोपं आहे का? असं कुठं काम पण लागा ना भावा बहिणी सावलीत. नुसतं असलं काम आहे ते गलाडे काम. काय सिमेंट पलटत मार आणि हेच कर.
लय शाळा शिकून साहेब काय येत नव्हतं बाई.
किती पण अशा अशा भावा बहिणी काय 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 सगळं फायदा नाही. असेच काम आपल्याला असते ती.
तो पण बाबाने पुढे आणलाय फोटो बघा. ते कोण आका गेले मोठ्या आका ते कोल्हापूरला तेव्हा आणलाय फोटो.
खूप तुला त्या पाणी गेल्या खूप.
मागं ना कोडा पुसायचं, पूर्ण पुसायचं. ते केलंय का
हम्म. मधल्या बोटाने नाही कधी लावत.
कुठं लावलंय
अंगठ्या बसल्या बोटाने.
तिथनं
हम्म. अंगठ्या बसलं बोट.
हे
हा, ही बोट मधल्याने कधीच लावायचं नाही.
का ते काय मी काय आता देव तवा पुसतोय. आता लक्ष राहत राहत नाही एखाद्या वेळेस. बाबानं सोमवार आहे ना आज, महादेवाचा वार आहे.
तोंडावर बी नाही.
बाबून एका कृष्णा याला ते असतो बघा अष्टगंध, पण आम्ही त्याला असेच लावतो हळदी कुंकू लावतो बघा.
आता हनुमानाला असतो बोका, आम्ही लावतो हळदी कुंकू. आपलं बारकं देव. बाबा बाळूमामा त्यांना काय ते नसतं, तर आता भंडारा तर राहिला स्वामी आणि लक्ष्मी आहे.
बाबा लिंबवात ना म्हणजे आपली ह्यातले यात्रा असते ना महादेवाची, तवा बघा आणल्या फोटो मी लिंबवात स्वामींचा. बाबांना कसं आलं नक्की सांगा मला. बाबांना लय उकडतंय महिंद्र आज का पडतं ते. चला भावा बनवून ना आजचा वेळ तो तुम्हाला कसा वाटला माझ्या माझा देव पूजेचा नक्की सांगा मला. माझा का चोखला बाकला असेल ना ते बी सांगा. चला मग भेटू व्हिडिओ पुढल्या. Bye bye.